नमस्ते मॅडम, आपण आल्यात त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत विद्यार्थी म्हणून.
नमस्कार. Thank you.
आणि जोशी मॅडमने आम्हाला सांगितलेलं आहे की शास्त्राच्या सगळ्या शाखांचा तुम्ही अभ्यास करा आणि सगळे गुरु हे शास्त्र खूप महान आहे, त्याचं तुम्हाला चांगल्या पद्धतीने शिकत असतात.
हां. येस.
तुमच्या ज्ञानाचा फायदा आम्ही घेतलेला आहे. तर ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून तुम्ही शास्त्राची महती कशी सांगू शकाल?
ओके. सोपा वाटत असेल तरी अवघड आहे प्रश्न.
<laughs>
शास्त्राची महती म्हणजे काय, एका वाक्यात जर आपल्याला सांगायचं असेल ना, तर तुम्ही याची सेवा केली की तुम्हाला छान मेवा मिळणार आहे.
वा,
म्हणजे हे जे आपण म्हणतो की तपपूर्ती किंवा द्वितप, इतके तुम्हाला पुढं जावं लागेल, तर तुम्हाला सहजगत्या ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. आणि मुख्य फाउंडेशन म्हणजे श्रद्धा आणि विश्वास, या दोघांच्या ह्याच्यातून हे शास्त्र नक्की फुलणार हे शंभर टक्के.
बरोबर मॅडम, खरंच छान बोललात तुम्ही. आणि शास्त्र मूळ आहे, त्याचा वेगवेगळा जो भाग आहे तो तुम्ही आमच्यासमोर मांडता.
येस.
मग या पूर्वसुरींबद्दल तुम्हाला काय वाटतं, जे आपले श्रेष्ठ आचार्य आहेत ते?
सिंपल गोष्ट आहे, जसं की आता कलियुगामध्ये सगळ्या गोष्टी बदलत चालल्यात. आपण चारीडाव स्वयंपाक करत होतो, पंचपक्वाने खात होतो, त्याची जागा मॅगी आणि पिझ्झा बर्गरने घेतली आहे ना.
खरंय, बरोबर.
मग आता आपल्याला ह्याच नवीन गोष्टी अव घ्यायच्या, अवगत करायच्या आणि शिकायचं.
वा,
हे कसं आहे, पारंपरिक शास्त्र हा बेस आहे, पण इन्स्टंट किंवा फास्ट फूड रेडी रेकनर म्हणून इतर पॅथी अभ्यास करायला हरकत नाही. छान आहे ती आपण.
नाही बरोबर आहे, काळानुरूप चाललं पाहिजे.
येस.
आपली हिंदू संस्कृती तीच सांगते आणि आपण सतत हे बदल ॲब्सॉर्ब करत गेलो, ॲक्सेप्ट करत गेलो, ॲडॉप्ट करत गेलो, त्यामुळे आपली संस्कृती टिकून आहे.
हो, बरोबर.
तुम्ही योग्य मुद्दा मांडलात.
येस.
दरवेळेलाच तुम्ही कार्यक्रमांना येत असता, अधिवेशनाला तुम्ही व्याख्यानही आमच्याकडे दिलेली आहेत.
येस.
संस्थेबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता आमच्या?
ओ, संस्था तर खूप छान आहे. म्हणजे जशी ओळख झाली आहे तेव्हापासून नवनवीन गोष्टी नावारूपाला आलेली आणि त्याला एकच मी म्हणेन की ज्योतिताईंच्याबद्दल किंवा संस्थेबद्दल एक छान कोट मला इथे सांगावं असं वाटतोय. ना होईना आळवावरचे पाणी मी, ना होईना आळवावरचे पाणी मी, ना होईन शिंपल्यातला मोती मी, ना होईन शिंपल्यातल्या मोती मी, क्षितिजाच्या पलीकडचे इंद्रधनु मी. हे मला ज्योतिताईंच्याबद्दल सांगावंसं वाटतं.
वा वा वा
एक खूप त्यांनी छान झेप घेतलेली आहे आणि माझ्या आणि आमच्या संस्थेच्या सर्व विद्यार्थी वृंदांकडून त्यांना खूप खूप सदिच्छा. अशाच छान कार्यक्रम करत राहू देत आणि आम्हाला इन्व्हायटीज म्हणून हे बोलवत राहू देत असं वाटतं.
मॅडम, नक्कीच. म्हणजे तुमच्या ज्योतिष वैभवाशिवाय आमचा कार्यक्रम पूर्ण होत नाही, हे मी आवर्जून सांगू इच्छितो.
Thank you so much.
आणि हे ज्ञान तुम्ही आम्हाला देता, निरलसपणे देता, सहज देता, हे खरंच तुमची महती यातून विशद होते.
Yes.